श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी काही म्हणजे महत्त्वाच्या अशा सेवा असतात त्या करायच्या आहेत आणि त्या सेवा कुठल्या कुठल्या आहेत ते जाणून घेऊ. काही सेवा ज्या असतात त्या वंश परंपरागत आपल्या घरात चालत आलेल्या असतात आणि त्या आपल्याला माहिती नसतात आणि म्हणूनच मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच तुमच्या घरात होतात का या सेवा त्या बघा, नसतील होत तर नक्कीच आपण सुरुवात करायची या सेवांची. आणि बघा, आपण देवाचं किंवा आपण पितरांचं आपण ज्या सेवा करत असतो त्याने आपलं काही वाईट होत नाही हे लक्षात घ्या सर्वप्रथम. त्यामुळे काही सेवा ज्या असतात या वंश परंपरागत असतात आणि त्या आपल्याला करायच्याच असतात. तर काही सेवा ज्या आहेत त्या आपण जाणून घेऊ कोणकोणत्या आहेत. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला सांगेल, सगळ्यात पहिली सेवा जी आहे ती आहे लहान मुलांची बोरन्हाण जे असतं ते केलं जातं, ठीक आहे. दुसरी म्हणजे सुगड पूजा केली जाते आणि तिसरी ती तुम्हाला सांगेल पितरांचा नैवेद्य दिला जातो. चौथी म्हणजे जमिनीला नैवेद्य म्हणजे सीतामातेला नैवेद्य दिला जातो आणि एक विष्णू भगवानांची सेवा केली जाते. आता ह्या सेवा कशा पद्धतीने करायच्या ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करते. तर पहिली सेवा म्हणजे बघा, बोरन्हाण जे असतं ते केलं जातं. बोरन्हाण म्हणजेच काय, लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचं म्हणजे हौस म्हणून असू द्या किंवा बऱ्याचशा गोष्टी आजकाल करत असतात. तर लहान मुलांना काळे कपडे जे असतात ते परिधान करत असतात. त्या दिवशी महिलासुद्धा काळी साडीही परिधान करत असतात. हलव्याचे दागिने जे असतात ते मुलांना आपण घालतात, बाळकृष्णासारखे तयारी करतात, काळे वस्त्र जे असतात ते त्यांना परिधान करतात आणि बोरन्हाण केलं जातं. बघा, सुवासिनींना 5 सुवासिनींना बोलवलं जातं, त्या मुलाची पूजा केली जाते आणि त्यांच्या डोक्यावरून जे असतात बोर, ऊस, चुरमुरे, चॉकलेट बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात ते टाकल्या जातात. याला बोरन्हाण असं म्हणतात आणि अशा पद्धतीने ते साजरी करत असतात. आता दुसरं म्हणजेच काय बघा, सुगड पूजा. आता सुगड पूजा कशी, तर बोळके जे असतात बघा, मातीचे बोळके जे असतात ते आपण आणायचे असतात. 5 बोळके आणतात, कुणी 7 आणतात, बऱ्याच ठिकाणी ही प्रथा वेगवेगळी असते. त्या पद्धतीने तुम्ही आणा, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने करा. 5 बोळके आणा. 5 बोळक्यांमध्ये बघा, पूर्वीच्या काळी नवीन धान्य जे येत असायचं या हंगामाचं, ते धान्य आणून त्याचा वाण द्यायचे. आता वाणची पद्धत वेगळी झालेली आहे, पण पूर्वीच्या काळी जे खूप किंमत असलेल्या वस्तू म्हणजे ते आपल्या शेतात पिकवले जाणाऱ्या धनधान्य जे असतात त्याचा वाण लुटवायचे आणि तेच पद्धत म्हणजे बोळक्यांमध्ये भरून द्यायचे, म्हणून तो वाण म्हणायचे आणि त्याला सुगड पूजा देखील म्हटली जाते. तर जे बोळके असतात त्याला सुगड म्हटलं जातं. ते सुगड आपल्याला आणायचे आहेत, ते आपल्याला एका पाटावरती ठेवायचे आहेत, कपडा अंथरावा. ते सुगड ठेवत असताना त्याखाली थोडे अक्षदा ठेवायचे आहेत आणि सुगड आपण ठेवायचे आहेत. सुगडमध्ये ठेवत असताना तुम्हाला सांगेल काही वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहेत. बघा, त्यामध्ये आपण जे आहे त्यामध्ये शेंगा असतात त्या टाकायच्या आहेत. नंतर तुम्हाला सांगेल वटाणाच्या शेंगा असतात त्या टाकायच्या आहे. परत तुम्हाला सांगेल हरभरा असेल ती टाकायचं आहे, ऊस असेल ऊस टाकायचं आहे, बोरं टाकायचे आहेत, फळं असतील तर फळंसुद्धा कापून तुम्ही टाकू शकता, तीळ टाकायचे आहे आणि गहूची उंबी जी असतात ती आपल्याला टाकायची आहे. आणि त्यामध्ये बघा तुम्हाला सांगेल थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. लाडू असेल तर तिळगुळाचा लाडू एक एक लाडू आपण त्यामध्ये सुगडमध्ये ठेवू शकतो. या पद्धतीने आपल्याला सगळे सुगड जे असतात त्यामध्ये ठेवायचं आहे, टाकायचं आहे. त्यानंतर सुगडांची पूजा करायची आहे. ही पूजा करून झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे तर ते सुगड जे असतं ते झाकून ठेवतात संध्याकाळपर्यंत, नंतर आपण उघडवू शकतो. तर हे झाकलं जातं म्हणजेच हा काय आपण वाण लुटवत असतो तर आपला वाण उघडा पडू नये म्हणून तो झाकला जातो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला किंवा त्या दिवशी आपल्याला सुवासनी बोलून त्यांना हा वाण दिला जातो. आता जेवढे तुम्ही सुगड पूजा करणार आहे तेवढे सुवासनी तुम्ही बोलवायचे आहेत आणि ते सुगड जे असतात ते आपण सुवासनींना द्यायचे आहेत. तर सर्वप्रथम पहिली सुगड जी असते ती आपल्या कुलदेवीला द्यायची आपल्या घरामध्ये, हे लक्षात घ्या. आपली कुलदेवी असतात बरोबर देवघरामध्ये, तर देवीला वाण द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गाय असेल तर गाईला दुसरा वाण द्या. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल नंतर जे उरलेले वाण असतील ते तुम्ही शेजारी सुवासनी महिला बोलवा, त्यांना द्या. जर तुमच्या शेजारी जर सुवासनी महिला नाहीच भेटल्या, बऱ्याच ठिकाणी शहरांमध्ये येत नाही, तर बघा ज्या खायच्या वस्तू असतात त्या आपण सगळ्यांनी आपल्या घरातल्यांनी खाल्ल्या तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, कारण त्या खायच्या वस्तू असतात. आणि जे बोळके असतात ते आपण पक्ष्यांना पाणी वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकतो किंवा आपल्याला काही यूज करता येईल तशा पद्धतीने त्यांचा यूज करू शकतो. या पद्धतीने करा. आता पुढची पूजा म्हणजे ती कोणती, ती खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे सत्यनारायण पूजा. ती भगवान विष्णूंची सुद्धा मानली जाते. आता भगवान विष्णूंची त्या दिवशी पूजा का करायची असते बघा, ग्रंथांमध्ये दिलेलं आहे. ज्या घरांमध्ये आणि सत्यनारायणची जी कथा आहे माझ्याजवळ जे आहे खूप जुनं म्हणजे खूप वर्षापासूनचं जे पुस्तक आहे माझ्याकडे, जो ग्रंथ आहे सत्यनारायण पूजेचा, त्यामध्ये सुद्धा आहे चौथ्या अध्यायामध्ये की ज्या घरामध्ये पौर्णिमेला आणि संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण होत असतो त्या ठिकाणी कशाचीही कमी पडत नाही, सुख समृद्धी नांदत असते, आर्थिक चणचण भासत नाही. म्हणून आपल्याला संक्रांतीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ज्या पद्धतीने आपण पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो त्याच पद्धतीने संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये तशीच सेम त्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. अगदी सुपाऱ्यासुद्धा त्याच मांडायच्या आहेत आणि भगवान विष्णूंची त्या दिवशी आपल्याला पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे. आता पितरांची पूजा म्हणजेच का त्या दिवशी करतात हा सुद्धा खूप महिलांचा प्रश्न होता. तर बघा, आणि असतो पण पितरांची आमच्याकडे बघा संक्रांतीच्या दिवशी पितरांना नैवेद्य दिला जातो, पित्तर पूजला जातो, त्यांचं पान पूजलं जातं. आता तुमच्याकडे करतात की नाही ते मला माहिती नाही, पण का करतात ते आपण जाणून घेऊ. तर बघा, भीष्म पितामह जे होते त्यांना आपल्याला महाभारतातलं माहिती आहे. भीष्म पितामह जे होते त्यांना जेव्हा ते शय्येवर पडलेले होते त्यांना बाण लागलेले होते, पण मात्र त्यांचा जीव जो असतो तो संक्रांतीच्या दिवशी गेलेला होता. आणि तुम्हाला सांगेल तो जो विधी आहे त्या विधीला गेला होता. भीष्म पितामह हे पूर्ण अख्खा ब्रह्मांडाचे पिता होते, म्हणून त्या दिवशी त्यांचा जीव गेला. त्यामुळे त्या दिवशी आपले पित्रांना समर्पित म्हणून तो दिवस ओळखला जातो आणि त्या दिवशी आपल्या पित्रांसाठी आपल्याला नैवेद्य दाखवला जातो. पित्रांना सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे पितर पूजतात का ते बघा, नसतील पूजत तर नक्कीच पूजायला सांगा त्या दिवशी. पुढची पूजा म्हणजेच काय बघा, सीतामातेला नैवेद्य द्यायचा आहे. आपल्या केंद्रामध्ये जर तुम्ही जात असणार नेहमीच तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर सीतामातेला आपल्या वर्षभरामध्ये जे प्रामुख्याने जे सण येत असतात, गुढीपाडवा झालं, दिवाळी झाली, संक्रांत झाली, असे जे तिथी असतात त्या तिथींना सीतामातेला नैवेद्य दिला जातो. सीतामाता म्हणजेच बघा शेतकरी लोक जे आहेत, जो कोणी माझा व्हिडिओ बघत असेल किंवा तुमचे वडील असतील, तुमचे भाऊ असेल शेतकरी, माझ्या आईकडे मी सांगत असते नेहमी आणि ते देतात देखील, दर सणाला देतात. आता जसं मी सांगितलेलं आहे 3 वर्षापासून, तसं तुम्हालाही सांगेल, तुमचे जर वडील असतील, भाऊ असेल, कोणी शेतकरी असेल तर त्यांना नक्कीच सांगा. तर हे प्रामुख्याने जे सण येत असतात त्यांनी नक्कीच जमिनीमध्ये आपल्याला खड्डा खोदायचा आहे आणि एका व्यक्तीला जेवण लागत असतं असं एक ताट बनवायचं, पत्रवाळी घ्या त्यावरती किंवा पान घ्या, केळीचं पान, आणि खड्डा खोदायचा आहे एवढा म्हणजे मध्यभागी, आणि त्यामध्ये आपल्याला छोटंसं चौकोन बनवा, रांगोळी टाका किंवा पाण्याने चौकोन बनवा आणि तिथे आपल्याला नैवेद्य, आपण जसं देवांना नैवेद्य समर्पित करतो त्या पद्धतीने नैवेद्य तिथे दाखवायचा आहे आणि वरतून परत आपल्याला माती टाकून द्यायची. अशा पद्धतीने आपल्या जी जमीन असते ती आपली भरभराटीने आपली फुलून येत असते, आपल्याला त्यामधून पीक पाणी आपल्याला मिळत असतं. तर हा सुद्धा बदल आमच्या आईकडे बघायला मिळाला आहे या पूजेने. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या घरी जर असतील शेतकरी, तुमचे कोणी नातेवाईक, तर त्यांना नक्कीच हा नैवेद्य द्यायला सांगा. नक्कीच जी आपली जमीन असते, सीतामातेचं रूप कुठून जमिनीतून आलेलं होतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पृथ्वीमधून सीतामातेचा जन्म झालेला होता, म्हणून ही पूजा नक्कीच करायला सांगा आणि नक्कीच जमिनीमध्ये फरक तुम्हाला, कारण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला जातो, म्हणून ही पूजा देखील त्या दिवशी खूप प्रामुख्याने महत्त्वाची ठरत असते आणि करायला सांगा. चला मग हे होते काही 5 जे सेवा होत्या त्या संक्रांतीच्या दिवशी करायच्या आहेत, नक्कीच सगळ्यांनी करा. सगळ्यांनी अशा पद्धतीने जी जी सेवा तुम्हाला योग्य वाटेल, ज्यांचं लहान बाळ असेल त्यांनी लहान बाळासाठी किंवा मग सीता शेतकरी असतील त्यांच्यासाठी, अशा बऱ्याचशा 5 प्रकारच्या सेवा आहेत त्या नक्कीच सगळ्यांनी करा. चला मग सांगितलेली माहिती खूप महत्त्वपूर्ण होती, नक्कीच माहिती चांगली वाटली असेल, आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.